नमस्कार, लेडीज स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोल्हापूरचा प्रसिद्ध असा तर्रीबाज झणझणीत कोल्हापुरी मटण रस्सा. चला तर या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कोल्हापुरी मटण रस्सा बनवण्यासाठी एका कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाले की त्यात एक पाच ते सहा मिरी, सहा ते सात लवंग, एक चक्री फूल, तीन मसाला वेलची, दोन दालचिनी, चार ते पाच तमालपत्र घालायचे आहेत व हा सर्व खडा मसाला व्यवस्थित तेलामध्ये तडतडू द्यायचा आहे. मसाला छान असा तडतडला की आपण त्याच्यामध्ये चार मोठे कांदे बारीक चिरून घालणार आहोत व हा कांदाही याच्यामध्ये लालसर असा परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये खडे मसाले घातले आहेत कारण एक खड्या मसाल्यांची एक वेगळी अशी टेस्ट मटणाला येते. कांदा लालसर असा भाजत आला की त्याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण खोबरं व कोथिंबीर यांची पेस्ट घालणार आहोत व ही पेस्टही यामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता एक चमचा हळद व चवीनुसार एक चमचा मीठ घालून ही फोडणी व्यवस्थित परतून घेणार आहोत. फोडणी छान अशी परतली की आपण त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले अर्धा किलो मटण घालणार आहोत व हे मटणही फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून एक पाच ते सहा मिनिटे वाफलून घ्यायचे आहे. मटण वरचे वर हलवून अशा पद्धतीने वाफलवून घ्यायचे आहे. या कोल्हापुरी मटण रस्स्याची रेसिपी आपल्या डेली व्ह्यूअर ज्या आहेत शीतल चव्हाण यांनी रिक्वेस्ट केलेली होती. तर तुम्ही कोणती रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकता, ती दाखवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे व हे मटण छान असे वाफलून घेतलेले आहे. मटण छान असे वाफललेले आहे, त्याला जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच वाफलवून घ्यायचे आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक तीन मोठे ग्लास गरम पाणी घालणार आहोत व या गरम पाण्यामध्ये मटण थोडंसं हलवून घ्यायचं आहे व कुकर बंद करून याच्या तीन ते चार शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. जर तीन ते चार शिट्ट्यांमध्येही मटण नाही शिजलं तर तुम्ही पुन्हा शिजेल इतक्या शिट्ट्या काढून घेऊ शकता. आता एका कढईमध्ये आपण दोन मोठे चमचे पांढरे तीळ, एक मोठा चमचा खसखस, एक चमचा धने व घालायचे आहेत व हे थोडंसं लालसर भाजत आलं की त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत व जिरेही याच्यामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा चण्याची भाजकी डाळ घालणार आहोत व हे सर्व साहित्य चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. व या सर्व साहित्यांची आपण एक मिक्सरमध्ये पावडर बनवून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये आपण एक छोटी वाटी सुकं खोबरं पातळ चिरून घेतलेलं आहे व ते थोडं लालसर असं भाजून घ्यायचं आहे. थोडं लालसर असं भाजलं की त्याच्यामध्ये तीच एक छोटी वाटी ओलं किसलेलं खोबरं घालून हे सर्व खोबरं छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये एक चार ते पाच मोठे चिरलेले कांदे व हा कांदा चांगला लालसर असा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसर भाजला की त्याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या व थोडंसं आलं घालायचं आहे व हा कांदा थोडासा काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक कांदा थोडासा काळसर असा होईपर्यंत भाजून घेतला की मटणाला एक छान चव येते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने थोडा काळसर असा होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, भाजलेला लालसर असा कांदा, थोडीशी कोथिंबीर व पुदिना यांची थोडंसं पाणी घालून पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त पाणी घालायचं नाहीये. या सर्वांची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. आता बघूया, कुकरच्या तीन शिट्ट्या करून कुकर थंड झालेला आहे. छान असं मटण शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता त्याच कढईमध्ये आपण चार मोठे चमचे तेल घालणार आहोत व तेल व्यवस्थित गरम करून घेणार आहोत. तेल चांगले गरम झाले की आपण मिक्सरमध्ये जी कांदा, खोबरं, कोथिंबीर, पुदिना यांची पेस्ट बनवलेली होती ती घालणार आहोत व ही पेस्ट तेलामध्ये थोडीशी परतत आली की आपण जी खसखस, पांढरे तीळ, जिरे, चणाची डाळ यांची पावडर बनवलेली होती ती याच्यामध्ये घालणार आहोत व ती पावडरही याच्यामध्ये परतून घेणार आहोत. एक हा मसाला छान असा परतत आला की आपण त्याच्यामध्ये आता सुके मसाले घालूयात.
आता एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा मटण मसाला, एक चमचा लाल तिखट बेडगी मिरचीची पावडर आहे, एक चमचा साठवणीतलं काळं तिखट घालायचं आहे व हे सर्व सुके मसाले या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत व हा मसाला मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण अगोदर सर्व खोबरं, कांदा वगैरे लालसर असा भाजून घेतलेला होताच, तरीही आपण हा पुन्हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत असा परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याला तेलही छान सुटलेलं आहे. आता तोच मसाला मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे व या मसाल्यामध्ये आपण शिजलेलं मटण घालणार आहोत व हे मटणही या मसाल्यामध्ये एक दोन ते तीन मिनिटे आपण हलवून थोडंसं परतून घेणार आहोत. मटण परतलं की आपण त्याच्यामध्ये आता जो स्टॉक आहे मटणाचा तो ओतणार आहोत व हा स्टॉकही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मटण अशा पद्धतीने थोडंसं हलवून घ्यायचं आहे व मटण उकळू द्यायचं आहे. मटण उकळू लागलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालणार आहोत. तुम्हाला जर क्वांटिटी जास्त हवी असेल तर मटणामध्ये थंड पाणी घालायचं नाहीये, गरम पाणीच घालायचं आहे, नाहीतर मटणाची चव बदलते, त्याच्यामुळे शक्यतो गरम पाणीच घालायचं आहे व मटण हलवून घ्यायचं आहे. मटणाला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत व हे मटण आपण एक दहा ते पंधरा मिनिटे मीडियम गॅसवरती उकळवून घेणार आहोत. छान असं आपलं झणझणीत तर्रीबाज कोल्हापुरी मटण रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.